पेण तालुक्यातील कळवे ग्रामपंचायतीच्या माध्यमातून व सरस्वती शैक्षणिक संस्था तसेच गॅलेक्सी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने कळवे येथील विठ्ठल मंदिर प्रांगणात मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये मोफत नेत्र तपासणी करण्यात येऊन नागरिकांना चष्म्यांचे वाटप करण्यात आले. तसेच स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टरांकडून महिलांची तपासणी करून महिलांना मार्गदर्शन करण्यात आले. या शिबिराचा एकूण एकशे दहा नागरिकांनी लाभ घेतला. या कार्यक्रम प्रसंगी गॅलेक्सी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचे डायरेक्टर तथा डॉक्टर रत्नदीप गवळी, कळवे गावचे विद्यमान सरपंच सतीश पाटील, उपसरपंच निवास पाटील, सदस्य राजश्री पाटील, अंकिता पाटील, ग्रामसेविका श्यामल मोकल, सरस्वती शैक्षणिक संस्थेच्या अध्यक्षा सुचिता म्हात्रे, संचालिका मुस्कान झटाम आदींसह कळवे गावातील ग्रामस्थ व महिला वर्ग उपस्थित होते. या शिबिरामध्ये नेत्र तपासणी डॉक्टर रत्नदीप गवळी, सचिन पाटील, सोनल पाटील व त्यांच्या सहकार्यांनी केली. डॉक्टर रिचा मिरगल यांनी महिलांची तपासणी करून त्यांना मार्गदर्शन केले. कळवे ग्रामपंचायतचे विद्यमान सरपंच सतीश पाटील व त्यांच्या सहकार्यांनी हे शिबिर यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी मोलाचे सहकार्य केले. सरपंच, सदस्य व ग्रामस्थांनी गॅलेक्सी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचे डॉक्टर आणि सरस्वती शैक्षणिक संस्थेचे पदाधिकारी यांचे आभार मानले. Janoday करिता विनायक पाटील, पेण.